छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांनी औरंगजेबाच्या कबरीला भेट देत फुल अर्पण केले. यावर बोलताना औरंगजेबाच्या कबरीचा विषय आता जुना झाला आहे असं आमदार अंबादास दानवे म्हणाले होते. तसेच महायुतीच्या उमेदवाराबद्दल बोलताना ते म्हणाले की महायुतीला आमच्या तोडीचा उमेदवार आणखी मिळत नाहीये, म्हणून त्यांचं अजून ठरलं नाही. बघूयात काय म्हणाले आमदार अंबादास दानवे.
आता तो विषय संपलेला आहे. वारंवार वारंवार औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, हे काढ आहे, त्याने काय होत असतं मला हे कळलं नाही. औरंगजेबाची कबर थोडी ते इथं आता आपलं तीर्थ पर्यटन स्थळ म्हणून पाहायला जातं, औरंगजेबाची कबर बघायला जातं. आता नेहमी नेहमी औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर, याला काय अर्थ उरलेला नाही मला असं वाटतं. या मुद्द्याला गुळगुळीत गुळगुळीत झालेला मुद्दा आहे.
संभाजीनगरमध्ये महायुतीचा उमेदवार अजूनही ठरलेला नाही.
<laughs> ठरलेलं नाही, बरेच जण मंडवळ्या बांधून तयार आहे, पण आमच्या समोर लढायचं कोणी, लढायला योग्य कोणी हे बघितलं जातं. त्यामुळे योग्य माणूस भेटेना. तसे उमेदवार भरपूर तयार आहे मंडवळ्या बांधून महायुतीचे, भाजपचे तयार आहे 2-4, शिंदे गटाचे 2-4 तयार आहे, हिंमत कोणात नाही.